नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नोटाबंदीनंतर केंद्र सरकारचा पवित्रा अधिक कडक, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास आता शिक्षेची तरतूद. चार मोठ्या औषध उत्पादन करणाऱ्या कंपन्यांच्या अतिरिक्त जमिनीची विक्री करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबईत सीमाशुल्क विभागानं वेगवेगळ्या ठिकाणी घातलेल्या छाप्यात 69 लाख रुपये जप्त, चौघांना अटक. दक्षिण आशियाई संघाच्या स्थापनेसाठी व्यवहार्य दृष्टिकोनाची गरज असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. आणि काश्मीर खोऱ्यात थंडीचा कडाका कायम, राज्यभरातही हवेत सुखद गारवा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. नोटाबंदी प्रकरणाबाबत केंद्र सरकारनं आता आपलं धोरण अधिक कडक केलंय. रद्दबातल झालेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या 10पेक्षा जास्त नोटा बाळगणंही आता दंडनीय ठरलं आहे. अशा नोटा आता कोणाकडे सापडल्या तर त्या व्यक्तीला तुरुंगाची हवाही खावी लागेल आणि शिवाय दंडही भरावा लागेल. अशा अध्यादेशाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली आहे. 1000 आणि 500च्या जुन्या नोटा बँकेत भरण्याची मुदत येत्या 30 तारखेला संपते. त्यानंतर या नोटा आवश्यक ते स्पष्टीकरण देऊन संबंधितांना 31 मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेत भरता येतील. आज मंजूर करण्यात आलेला दंडात्मक कारवाईचा अध्यादेश प्रत्यक्षात केव्हापासून लागू होणार ते मात्र अजून स्पष्ट करण्यात आलेलं नाही. Hindustan Antibiotics, Indian Drugs and Pharmaceuticals, Rajasthan Drugs and Pharmaceuticals आणि बेंगॉल केमिकल्स अँड फार्मास्युटिकल्सच्या अतिरिक्त जमिनीची विक्री करायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली आहे. देशात उच्च मूल्याच्या नोटांवर बंदी घालण्यात आल्यानंतर आतापर्यंत किती काळा पैसा उघड झाला, विमुद्रीकरणापूर्वी 6 महिन्याच्या कालावधीत किती जणांनी आपल्या बँक खात्यात 25 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा केली ते केंद्र सरकारनं जाहीर करावं अशी मागणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. काँग्रेसच्या 132व्या स्थापना दिनानिमित्त ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. बँक खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा हटवावी, विमुद्रीकरणाबाबत श्वेतपत्रिका काढावी, दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबातल्या महिलांच्या खात्यात प्रत्येकी 25,000 रुपये जमा करावेत, मनरेगा अंतर्गत देण्यात येणारी मजुरी दुप्पट करावी अशा मागण्याही त्यांनी यावेळी केल्या.
काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी नोटाबंदी संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बिनबुडाचे आणि हीन पातळीचे आरोप करत आहेत, अशी टीका केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यांच्या अशा आरोपांमुळे देशातलं वातावरण विनाकारण बिघडत आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकार भ्रष्टाचार निपटून काढण्याच्या प्रयत्नात असून विमुद्रीकरण हा त्याचाच एक भाग आहे. त्यामुळे काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या आरोपात काहीही तथ्य नाही. उगाच वाटेल ते आरोप करण्यापेक्षा राहुल गांधी यांनी सत्याला सामोरं जावं, असं भाजपाचे प्रवक्ते श्रीकांत शर्मा यांनीही म्हटलंय. आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेसच्या कार्यकाळात जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असं सांगून शर्मा म्हणाले की अतिमहत्वाच्या व्यक्तीसाठी असणाऱ्या हेलिकॉप्टर खरेदीत दोषी कोण आहे, काळ्या पैशाबाबत विशेष तपास पथक नेमायला संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं विलंब का केला, या प्रश्नांची उत्तरं काँग्रेसनं द्यायला हवीत. राहुल गांधी बेताल बडबड करत असून वारंवार खोटं बोललं म्हणजे लोकांना ते खरं वाटतं असा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. संयुक्त पुरोगामी लोकशाही आघाडी सरकारच्या कार्यकाळात अवाढव्य रकमेचे घोटाळे झालेत. या घोटाळ्यांमधला मलिदा नेमका कोणाकोणाला मिळाला हे आता राहुल गांधींनी जाहीर करावं, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. डिजीधन योजनेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. या अभियानासाठी ग्रामीण भागात 1 कोटी लोकांचं नामांकन झालंय. 3 लाख व्यापारी ग्रामीण जनतेच्या डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देत आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान जास्तीत जास्त नागरिकांनी रोकडरहित व्यवहार करावे असं आवाहन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनीही आज केलं. ते गोव्यात पणजी इथे आयोजित डिजीधन मेळाव्यात बोलत होते. डिजिटल अर्थव्यवहारांमुळे अर्थव्यवहारातली पारदर्शकता वाढेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाताळच्या दिवशी लकी ग्राहक तसंच डिजीधन या दोन योजनांची घोषणा केली. या योजनांअंतर्गत डिजिटल अर्थव्यवहार करणाऱ्या ग्राहक आणि व्यापाऱ्यांना दर आठवड्याला सोडत काढून 1000 रुपये प्रोत्साहनपर पारितोषिक म्हणून देण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर देशातल्या 100 विविध शहरांमध्ये येत्या 14 एप्रिलपर्यंत मेळाव्यांचं आयोजन करण्यात येणार आहे. 14 एप्रिल रोजी या योजनांसाठी महासोडत होणार असून त्यात डिजिटल व्यवहार करणाऱ्या ग्राहक तसंच व्यापाऱ्यांना मोठ्या रकमेचे पुरस्कार दिले जाणार आहेत. या योजनांचा फायदा सर्वसामान्य ग्राहक तसंच छोट्या व्यापाऱ्यांना होणार असून त्यामुळे रोकडरहित व्यवहारांना चालना मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. मुंबईच्या सीमाशुल्क विभागानं आज वेगवेगळ्या घटनांमध्ये सुमारे 69 लाख रुपये जप्त केले. या संदर्भात 4 जणांना अटक करण्यात आली. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून जप्त करण्यात आलेल्या रकमेमध्ये 2000 रुपयांच्या 25 लाख किमतींच्या नोटांचा समावेश आहे. सीमाशुल्क विभागाच्या हवाई गुप्तचर खात्यानं आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज पहाटे या नोटा जप्त केल्या. पहिल्या घटनेत हैदराबादहून आलेल्या 3 प्रवाशांकडून 43 लाख रुपयांचं परकीय चलन जप्त करण्यात आलं.
यामध्ये सौदी रियाल, दिरॅम्स आणि ऑस्ट्रेलियन डॉलर्सचा समावेश असून त्यांचं मूल्य 43.97 लाख असल्याची माहिती सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. दुसऱ्या घटनेत दुबईला जाणाऱ्या एका प्रवाशाकडून 2000 रुपयांच्या 25 लाख किमतीच्या नोटा जप्त करण्यात आल्या. या प्रवाशाच्या बॅगेमध्ये वेगवेगळ्या 52 पाकिटात या नोटा ठेवण्यात आल्या होत्या. दक्षिण आशियाई संघाच्या स्थापनेसाठी व्यवहार्य दृष्टिकोन अवलंबण्याची गरज असल्याचं मत उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी आज व्यक्त केलं. नकारात्मकता टाळण्यासाठी सर्वसमावेशक दृष्टिकोन आवश्यक असल्याचं उपराष्ट्रपती म्हणाले. सुधींद्र कुलकर्णी लिखित August Vices What They Said on 14-15 August 1947 या पुस्तकाचं मुंबईत प्रकाशन केल्यानंतर ते आज बोलत होते. आदर्शवाद आणि वास्तवाची सांगड घालणं आवश्यक आहे. सुरक्षाविषयक पारंपरिक दृष्टिकोनाच्या पलीकडे जाऊन मानवी सुरक्षा आणि मानवी चूक याबाबत विचार झाला पाहिजे. हे दोन्ही पैलू सरकार आणि समाजाकडून दुर्लक्षित आहेत, ते ओळखण्याची नितांत गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. स्वातंत्र्य लढ्याच्या कालखंडात 8 महत्वाच्या व्यक्ती, त्यांची वक्तव्य, लिखाण आणि कृती यांचा धांडोळा या पुस्तकात घेण्यात आला आहे. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून अर्थशास्त्राचे प्राध्यापक विरल आचार्य यांची केंद्र सरकारनं नियुक्ती केली आहे. रिझर्व्ह बँकेच्या 4 डेप्युटी गव्हर्नर्सपैकी ते एक आहेत. त्यांची नियुक्ती 3 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आली आहे. न्यूयॉर्क विद्यापीठातल्या स्टर्न स्कूल ऑफ बिझनेसमध्ये 2008 पासून अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून ते कार्यरत आहेत. विख्यात अर्थविषयक नियतकालिकांमध्ये त्यांचे पेपर्स प्रसिद्ध झालेत. रायझिंग स्टार इन फायनान्स यासह अनेक पुरस्कारांचेही ते मानकरी ठरले आहेत. रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर असलेले उर्जित पटेल यांची आता गव्हर्नरपदी नियुक्ती झाल्यामुळे डेप्युटी गव्हर्नरचं स्थान रिक्त झालं होतं. येत्या प्रजासत्ताक दिनाला मुंबईतल्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या प्रजासत्ताक दिन संचलनात राज्य निवडणूक आयोगाच्या चित्ररथाचा प्रथमच समावेश केला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी मतदान जागृती तसंच 73 आणि 74व्या राज्यघटना दुरुस्तीला 25 वर्ष होत असल्याचं औचित्य साधून हा चित्ररथ संचलनात सहभागी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांच्या हस्ते आज मुंबईत या चित्ररथाच्या प्रतिकृतीचं अनावरण करण्यात आलं. 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकटी मिळाली. राज्यात मुंबईसह 10 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा आणि 296 पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा चित्ररथ तयार करण्यात येतोय. चित्ररथाच्या मागच्या बाजूला असलेल्या LED पडद्यावर मतदार जागृतीबाबत घोषवाक्य, पोस्टर्स, चित्र आणि ध्वनिचित्रफिती दाखवण्यात येणार आहेत. विमुद्रीकरणाचा निर्णय हा दूरगामी परिणाम करणारा असून काळा पैसा नष्ट करणारा असल्याचं प्रतिपादन भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष नौशाद फोर्ब्स यांनी औरंगाबाद इथे व्यक्त केलं. आर्थिक प्रगती सध्या तरी मंदावली असली तरी नव्या आर्थिक वर्षात ती पुन्हा झेप घेईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
काळा पैसा निर्माण होऊ नये यासाठी राजकीय पक्षांनी आपल्या देणग्याही रोखीनं स्वीकारू नयेत, त्या कॅशलेस पद्धतीनं असाव्यात. स्थावर मालमत्ता व्यवहारात वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं मुद्रांक शुल्क असल्यानं कर चुकवण्यासाठी या क्षेत्रात काळा पैसा मोठ्या प्रमाणात येतो. देशभरात एकसमान मुद्रांक शुल्क असेल तर या क्षेत्रात कर चुकवेगिरी होणार नाही आणि खऱ्या अर्थानं रोकडरहित समाजाकडे आपण वाटचाल करू, असंही ते म्हणाले. आगामी अर्थसंकल्पात कॉर्पोरेट कर 18% आणावा आणि प्राप्तिकर दर कमी केला तर करदात्यांची संख्या वाढेल, कररूपी उत्पन्न वाढेल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. 2014मध्ये केंद्र सरकारनं कुशल मनुष्यबळ विकास कायदा संमत केला, मात्र महाराष्ट्रासह बऱ्याच राज्यात या कायद्याची अंमलबजावणी नाही असं सांगून या संदर्भात तातडीच्या अंमलबजावणीची अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. वादग्रस्त इस्लामी प्रचारक झाकीर नाईक याच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या संस्थेवर अवैध कारवाया विरोधक लवादानं बजावलेली नोटीस आज मुंबई पोलिसांनी नाईकच्या वकिलाकडे सुपूर्द केली. या इस्लामी संघटनेवर लवादानं कोणत्या कलमान्वये बंदी घातली ते या नोटिशीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी लवादानं तपास केल्यानंतर असं आढळून आलं की झाकीर नाईक याची भाषणं आणि या संस्थेच्या कारवाया समाजामध्ये अस्थिरता, अशांतता आणि वैरभावना पसरवत आहेत. हे अर्थातच भारतीय राज्यघटना आणि लोकशाही यांच्या विरोधात असल्यानं या संस्थेवर बंदी घालण्यात आल्याचं या नोटिशीत म्हटलं आहे. मधुमेह तसंच लठ्ठपणा कमी करण्याचा दावा करत आपली उत्पादनं ग्राहकांनी घ्यावी यासाठी भ्रामक जाहिराती करणाऱ्या उस्मानाबादच्या अभय आयुर्वेदिक फार्मसीवर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली आहे. या कारवाईत 90 लाख रुपयांची औषधं जप्त करण्यात आली आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात औषध साठा जप्त करण्याची मराठवाड्यातली ही पहिलीच घटना असावी. रोगमुक्तीचा दावा करणाऱ्या जाहिराती करण्याबरोबरच औषधांच्या डब्या आणि बाटल्यांवर जाहिरातीचे बेकायदेशीर स्टिकर लावून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी जाहिरात केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात अभय आयुर्वेदिक फार्मसी नावाची औषध उत्पादन कारखाना आहे. त्यात जंबासव, मेदारी टॅबलेट व मेदारी सिरप असे औषधी पाठ मंजूर आहेत. या पाठांच्या लेबलवर फसवा आक्षेपार्ह मजकूर असल्यामुळे व जाहिरातीस प्रतिबंध असल्याने अशा औषधांचा सुमारे 90 लाख किमतीचा औषध साठा काल रोजी जप्त करण्यात आला.
आणि आता काश्मीरातल्या थंडीची बातमी. संपूर्ण काश्मीर अद्यापही थंडीच्या लाटेच्या तडाख्यात आहे. उत्तर काश्मीरमध्ये कुपवाडा इथे उणे 4.5 दशांश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. गुलमर्ग इथे उणे 1.4 तर पहलगाम इथे उणे 4.2 आणि श्रीनगर इथे उणे 4.1 दशांश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं.
संपूर्ण काश्मीर खोरं हिवाळ्यातल्या सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या चिलाई कलांच्या लाटेत असून येत्या 48 तासात काश्मीर खोऱ्याच्या दुर्गम भागात तुरळक ठिकाणी पाऊस आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राजस्थानमध्ये रात्रीच्या तापमानात किंचित वाढ झाली आहे. सीकर इथे राज्यातलं सर्वात कमी म्हणजे 6 अंश सेल्सिअस तापमान होतं. दाट धुक्यामुळे उत्तरी भागातल्या काही रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय, तर काही गाड्या उशिरानं धावत आहेत. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. मालेगाव इथे 7.4 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. येत्या 48 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 17, नागपूर 29 आणि 9, पुणे 29 आणि 9, औरंगाबाद 28 आणि 8, नाशिक 29 आणि 9, कोल्हापूर 29 आणि 15, रत्नागिरी 35 आणि 19, सोलापूर 31 आणि 12 आणि अमरावती कमाल 27 आणि किमान 11 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटाबंदीनंतर केंद्र सरकारचा पवित्रा अधिक कडक, रद्दबातल केलेल्या नोटा बाळगल्यास आता शिक्षेची तरतूद. चार मोठ्या औषध उत्पादन करणाऱ्या कंपन्यांच्या अतिरिक्त जमिनीची विक्री करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबईत सीमाशुल्क विभागानं वेगवेगळ्या ठिकाणी घातलेल्या छाप्यात 69 लाख रुपये जप्त, चौघांना अटक. दक्षिण आशियाई संघाच्या स्थापनेसाठी व्यवहार्य दृष्टिकोनाची गरज असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. आणि काश्मीर खोऱ्यात थंडीचा कडाका कायम, राज्यभरातही हवेत सुखद गारवा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.